जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जिल्हा परिषद गडचिरोली संदर्भात जी काही पेसा संदर्भात पैसा कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात अर्ज या ठिकाणी बघा मागवले होते, तर त्या संदर्भात आणि अपात्र संदर्भात ज्या काही याद्या आहेत तर त्या याद्या सध्या पब्लिश झाल्या आहे. आता जी काही पुढील प्रक्रिया असणार आहे तर ती नेमकी समुपदेशनासाठी असणार आहे. तर समुपदेशनासाठी बघा टेंटेटिव्ह जे शेड्यूल आहे तर ते 4 तारीख म्हणजे उद्याचं 4 आणि 5 तारीख असं या ठिकाणी बघा देण्यात आलं आहे, 4/9 आणि 5/9. तर ह्या तारखेदरम्यान ज्यांचं पात्रमध्ये सध्या बघा नाव असेल तर अशा उमेदवारांनी संबंधित जे काही जिल्हा परिषद असेल गडचिरोली त्या ठिकाणी सध्या उपस्थित राहायचं आहे. तर त्या संदर्भात या ठिकाणी जे काही परिपत्रक आहे तर ते सध्या बघा निर्गमित करण्यात आलं आहे 31/8/2024ला. तर जवळपास ह्या ठिकाणी जे काही पदं होती तर ती पदं गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघा कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची पदं ह्या ठिकाणी आली होती आणि जवळपास ह्या ठिकाणी जे काही उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना सध्या जे पात्र यादीतील अनुक्रमांक ज्यांचा 1 ते 400 पर्यंत आहे अशा उमेदवारांनी बघा 4/9/2024ला सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सध्या उपस्थित राहायचं आहे. आणि 401च्या पुढे जे पात्र यादीतील उमेदवार आहे तर त्यांनी 5/9/2024ला सकाळी 10 ते 6 पर्यंत सध्या जिल्हा परिषदला सध्या बघा उपस्थित हे राहायचं आहे. तर संबंधित जिल्हा परिषदला तुमचं जे काही दस्तावेज आहे तर तो ओरिजिनल त्या ठिकाणी बघा सध्या घेऊन जायचा आहे, जेणेकरून तुम्ही जर पात्र उमेदवारांना या ठिकाणी बघा मूळ दस्तावेज तपासणीअंती शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणक्रमानुसार प्राधान्यक्रम देऊन तयार करण्यात आलेल्या यादीनुसार कंत्राटी पदावर नियुक्ती देण्यापूर्वी मूळ दस्तावेज तपासणीकरिता जिल्हा परिषद हायस्कूल इंदिरा गांधी चौक या ठिकाणी बघा चामोर्शी रोड गडचिरोली या ठिकाणी सध्या उपस्थित राहायचं आहे. आणि संपूर्ण जो काही दस्तावेज असेल तर तो दस्तावेज सध्या त्या ठिकाणी तपासणी होणार आहे आणि पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या अटी शर्ती पूर्तता केल्यानंतर बघा पुढची जी कार्यवाही असेल तर ती त्या ठिकाणी होणार आहे. तर ह्या ठिकाणी जी काही यादी देखील देण्यात आली आहे तर ती यादी देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला हे जे संपूर्ण पत्र आहे तर ते अवेलेबल होऊन जाईल. एकदा ह्या ठिकाणी बघा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तेथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल देखील जॉईन होऊ शकता. तर संपूर्ण जी काही यादी आहे तर ती यादी देखील इथं बघा खाली देण्यात आलेली आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला यादी देखील दाखवतो. तर ह्या ठिकाणी तुम्ही यादी देखील बघू शकता. तर टेटमधील बघा प्राप्त गुणाच्या आधारे TET 1, TET 2 किंवा CTET 1 आणि CTET 2 मधील उत्तीर्ण उमेदवारांची पात्र उमेदवारांची यादी. तर ह्याच्यामध्ये जे काही पात्र उमेदवार आहे तर ते पात्र उमेदवारांचे संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती इथं बघा देण्यात आले आहेत. उमेदवाराचं नाव असेल, पत्ता असेल, मोबाईल नंबर, जातीचा प्रवर्ग, टेट गुण असेल किंवा TET pass आहे का त्या संदर्भात गुण, असे संपूर्ण डिटेल्स इथे सध्या देण्यात आलेले आहे. कोणत्या वर्गासाठी पात्र असेल, त्याचं जे काही क्वालिफिकेशन आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन, व्यावसायिक पात्रता, कोणत्या गटासाठी पात्र आहे किंवा नाही, त्या संदर्भात इथे जे काही रिमार्क देखील बघा पडताळणीनुसार पात्र किंवा अपात्र या ठिकाणी पात्र पात्र अशा संदर्भात जे काही स्टेटस आहे तर तो देण्यात आला आहे. तर ही यादी जवळपास या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 64 पानाची सध्या ही सिलेक्शन लिस्ट आहे. तसंच अशी जी यादी आहे तर ती अपात्र संदर्भात देखील बघा सध्या आहे, तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर सध्या अपलोड करतो, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यामध्ये ज्यांचं पात्रमध्ये नाव आलं असेल तर संबंधित 4 आणि 5 तारखेला सध्या बघा उद्याच्या दिवसाला समुपदेशन आणि पुढील प्रक्रिया संदर्भात सध्या जिल्हा परिषद गडचिरोलीला उपस्थित राहायचं आहे. आणि जे उमेदवारांचं अपात्रतेसंदर्भात त्या ठिकाणी जे काही कारणे नमूद आहे तर ते कारणे देखील तुम्ही त्या ठिकाणी बघा दुरुस्ती संदर्भात एक चान्स त्या ठिकाणी देण्यात आला आहे, तर त्या संदर्भात देखील सूचना देखील प्रसिद्धही करण्यात आली आहे. तर संपूर्ण जी काही यादी असेल तर त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही ते एकदा व्यवस्थित चेक करून घ्या. आणि ह्या ठिकाणी 4 तारखेला 1 ते 400पर्यंत ज्या उमेदवारांचं नाव असेल, म्हणजे जे नाव आहे तर ते तुम्ही कुठे बघायचं, तर ह्या ठिकाणी बघा हा जो अनुक्रमांक आहे तर ह्या अनुक्रमांकामध्ये तुमचं 1 पासून तर 400पर्यंत जर नाव असेल तर अशा उमेदवारांनी 4 तारखेला म्हणजे उद्याच्या दिवसाला सध्या हजर राहायचं आहे. आणि ज्यांचं 400 पासून पुढे नाव असेल म्हणजे 401 पासून पुढे नाव असेल त्यांनी 5 तारखेला हजर हे राहायचं आहे. तर अशा पद्धतीने हे जे काही यादी आहे तर त्या सध्या पात्र संदर्भात या ठिकाणी देण्यात आले आहे. तर ज्या उमेदवारांचं नाव आलं असेल तर अशा उमेदवारांनी सध्या जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट घेऊन सध्या बघा संबंधित जे काही जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणी सध्या उपस्थित राहायचं आहे. आणि सदर जे काही पदस्थापना आहे तर ती पदस्थापना पेसा क्षेत्रातील रिक्त पदावर पदस्थापना मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांच्याद्वारे देण्यात येणार असल्याने तेथील पदस्थापना मान्य नसल्यास तपासणी दरम्यान बघा नकार लिहून देता येईल. पदस्थापनेबद्दल जे काही करण्यात कोणताही बाह्यस्थ दबाव सध्या आणला जाणार नाही. उमेदवारांनी सादर केलेले दस्तावेज बनावट किंवा खोटे जर आढळले तर भविष्यात आढळून आल्यास नियुक्तीची पूर्वसूचना न देता ते रद्द करण्यात येईल आणि तसेच उमेदवारावर फौजदारी कार्यवाही देखील सध्या बघा करण्यात येईल अशी देखील सूचना आहे. तसंच बघा TET CTET 2 paper उत्तीर्ण असलेले उमेदवारास TET किंवा CTET मधील विषयासह पदवी उत्तीर्ण असणे अनिवार्य राहणार आहे. म्हणजे तुमचं जे काही विषयाचं संदर्भात जे काही TET किंवा CTET मधील विषयासह पदवी उत्तीर्ण असणे अनिवार्य राहणार आहे. जाहिरातीतील जे काही नमूद अटी शर्तीनुसार पात्र असणाऱ्या स्थानिक उमेदवारांमधून म्हणजे जे काही अनुसूचित जमातीचे उमेदवारांना प्राधान्याने प्रथम नियुक्ती देण्यात येणार असून याकरिता विहित संपूर्ण शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता पूर्ण केलेले स्थानिक अनुसूचित जमातीचे उमेदवारांबाबतीत सेवा ज्येष्ठता शिथिल करण्यात येईल. पात्र उमेदवाराव्यतिरिक्त इतर कोणत्याही व्यक्तींना वरील प्रक्रियेदरम्यान उपस्थित राहता कामा नये. जाहिरातीत व जी काही वयोमर्यादा पार झालेल्या उमेदवारांसाठी उपस्थित राहू नये अशा देखील इथं सूचना आहे संपूर्ण देण्यात आल्या आहे. तर हे सूचना आहे त्या व्यवस्थित एकदा तुम्ही वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला सध्या जो काही अंदाज असेल तर तो येऊन जाईल. तर अशी जिल्हा परिषद गडचिरोली संदर्भात महत्त्वाची जी काही अपडेट होती तर ती अपडेट सध्या बघा तुमच्यापर्यंत या ठिकाणी आलेली आहे. तसंच बघा जे काही अपात्र संदर्भात या ठिकाणी एक सूचना देखील आलेली आहे, जे कंत्राटी शिक्षक भरती जिल्हा परिषद गडचिरोली संदर्भात बघा अपात्र यादीतील उमेदवारांसाठी सूचना देखील इथं देण्यात आली आहे. तर सूचना काय आहे, अपात्र यादीतील उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांची खालील अर्हता धारण केलेली आहे, ज्यांनी दिनांक 4 सप्टेंबर 2024ला जिल्हा परिषद हायस्कूल गडचिरोली येथे 10 वाजता मूळ दस्तावेज तपासणीसाठी उपस्थित राहावे. मग त्याच्यामध्ये काय आहे तर 1 ते 5 करिता HSC पाहिजे, D.Ed पाहिजे, TET किंवा CTET paper 1 उत्तीर्ण, त्यानंतर शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर बघा ह्यापैकी तुम्ही जर कोणतीही परीक्षा या ठिकाणी बघा उत्तीर्ण नसाल तर तुम्ही या ठिकाणी सरळ त्या ठिकाणी अपात्र तुम्ही करण्यात आलेले आहेत. त्यानंतर जर तुमची 6 ते 8 करिता तुमची क्वालिफिकेशन काय पाहिजे तर तुमची पदवी पाहिजे, म्हणजे तुमचं BA असेल, BSc असेल, त्यानंतर B.Ed किंवा D.Ed, त्यानंतर TET 2 paper किंवा CTET 2 paper हे उत्तीर्ण पाहिजे आणि त्याचबरोबर जी काही टेट परीक्षा आहे 2022ची तर ती उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर TET आणि CTET paper 2मधील विषय हे पदवीमधील आवश्यक राहतील. म्हणजे तुमचं जर BSc B.Ed असेल आणि तुमचं गणित विज्ञान संदर्भात या ठिकाणी सिलेक्शन झालेलं असेल तर तुमची जी काही पेपर 2 आहे तर तो गणित विज्ञान ह्या विषयामध्ये सध्या तुम्ही क्वालिफाय पाहिजे. आणि तुम्ही जर समाजशास्त्रासाठी क्वालिफाय जर असाल तर त्या तुम्हाला जो काही पेपर 2 TET किंवा पेपर ह्या ठिकाणी बघा CTET 2 हा तुम्ही समाजशास्त्र विषय घेऊन सध्या क्वालिफाय असलेले असायला पाहिजे, तर तेव्हाच तुम्ही त्या ठिकाणी पात्र असणार, अन्यथा तुम्ही डिस्क्वालिफाय म्हणून त्या ठिकाणी बघा तुम्हाला सध्या ते त्या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर उद्याच्या दिवसाला 4 सप्टेंबरला सध्या एक चान्स आहे. तर संबंधित जो काही दस्तावेज असेल तर तो दस्तावेज घेऊन अपात्र झालेल्यांनी देखील तशा पद्धतीने तिथं सादर करू शकतात. तुम्ही जर खरंच पात्र असाल, तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल तर ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं जे काही डॉक्युमेंट असेल तर ते बघा ओरिजिनलच सादर करा, जेणेकरून कोणतेही तुमच्या फसवणूक पुढे होणार नाही. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही अपात्रतेसंदर्भात ही यादी होती. तसंच बघा अपात्रतेसंदर्भात ज्या काही लिस्ट देखील आहे तर ह्या लिस्टमध्ये ज्या उमेदवारांचं अपात्र झालेले आहे तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता का TET 1-2, CTET 1-2 उत्तीर्णमध्ये बघा, परंतु टेट 2022मध्ये उत्तीर्ण नसल्याने अपात्र उमेदवारांची यादी, म्हणजे या ठिकाणी टेटमध्ये तुम्ही बघा परीक्षा जी आहे तर ती परीक्षा दिलेली पाहिजे, त्याच्यामध्ये उत्तीर्ण पाहिजे, त्या संदर्भात या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर जे अपात्र आहे तर त्या संदर्भात या ठिकाणी जी काही संपूर्ण यादी आहे तर ही जवळपास 86 पेजची लिस्ट आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही कारणं असेल तर ती कारणं देखील इथं नमूद करण्यात आलेले आहे. जे पडताळणीनुसार या ठिकाणी बघा जे काही पात्र असेल अपात्र असेल तर इथं अपात्र अपात्र अशा संदर्भात कारणं हे नमूद करण्यात आले. तर एकदा तुम्ही बघून घ्या तुमची जी काही यादीमध्ये सध्या पात्रमध्ये नाव आहे किंवा अपात्रमध्ये आहे तर अशा संदर्भात इथं संपूर्ण जी काही डिटेल्स आहे तर ती देण्यात आली आहे. तर ह्या संपूर्ण याद्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तेथे जाऊन तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. तर उद्या आणि परवाच्या दिवसाला महत्त्वाचं जे काही पुढील प्रक्रिया असणार आहे समुपदेशन संदर्भात तर त्या प्रक्रियेला तुम्ही सध्या उपस्थित राहा, जेणेकरून जे काही पुढील प्रक्रिया असेल तर ती प्रक्रियामध्ये बघा तुमचं जे काही समुपदेशन दस्तावेज तपासणी या ठिकाणी बघा होईल आणि तात्पुरत्या स्वरूपात तुम्हाला जे काही नियुक्ती असेल कंत्राटी शिक्षक ती त्या ठिकाणी मिळेल. तर जवळपास 400पेक्षा जास्त उमेदवारांचं या ठिकाणी एकंदरीत संपूर्ण जे काही समुपदेशन आहे तर ते सध्या होणार आहे. तर अशी एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आम्ही पोहोचवत राहू. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.